नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये आज आपण नेहमीप्रमाणेच काहीतरी झणझणीत, चटकदार, टेस्टी अशी रेसिपी करणार आहोत. तर आज आपण स्ट्रीट स्टाईल अंडा भुर्जीची रेसिपी करणार आहोत, जी करायची पद्धत एकदम सोपी आहे आणि आपण जी बाहेर ठेल्यावरती जशी अंडा भुर्जी खातो तशीच्या तशी अंडा भुर्जी आज आपण घरच्या घरी करणार आहोत. चला तर आता आपण कृतीकडे वळूयात. इथे मी काही भाज्या बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहे, ज्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो घेतलेला आहे कट करून. कढई गरम करायची, त्याच्यामध्ये बटर घालायचं. बटर मेल्ट झालं की मग याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की मग याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि लसूण चांगला गोल्डन रंगाचा होईपर्यंत आपल्याला एखाद मिनिटभर या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. लसूण चांगला परतून झाला की मग याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालतीये. कांदासुद्धा चांगला गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की मग बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातलं की काय होतं, टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो, पटकन शिजला जातो आणि छानपैकी परतला जातो. आता टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेऊया. इथे टोमॅटोसुद्धा छान असं शिजलेला आहे. त्याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊयात. पाव चमचा मी इथे हळद घातलेली आहे, 1 चमचा धणेपूड घातलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि इथे अर्धा चमचा चिकन सुक्का मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर का असेल तर तुम्ही नक्की घाला, याने सुद्धा खूप छान टेस्ट लागते अंडा भुर्जीला. तर मी इथे चिकन सुक्का मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो काही साठवणीतला मसाला असेल, कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला, तुम्ही तो देखील घालू शकता. छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही कोथिंबीर वरून तर घालाच, पण तुम्ही जर का या फोडणीमध्ये सुद्धा कोथिंबीर घातली तर त्याचासुद्धा फ्लेवर खूप छान भुर्जीमध्ये उतरतो. छान असं परतून झालं की मग इथे आपण फेटलेलं जे अंडं होतं ते अंडी घालून घेणार आहोत. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे, जोपर्यंत हे मिक्सचर ड्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथे बऱ्यापैकी हे मिक्सचर कोरडं झालेलं आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी याच्यामध्ये पुन्हा एकदा एक क्यूब बटरचा घालतीये. बटर मेल्ट होईपर्यंत आपल्याला ही भुर्जी परतून घ्यायची आहे. तुम्ही जितकं जास्त बटर टाकाल तितकं जास्त तुम्हाला स्ट्रीट स्टाईल अंडा भुर्जीची टेस्ट घरच्या घरी मिळू शकते, कारण ती लोकंसुद्धा बटरचं प्रमाण जास्त ठेवतात, त्याच्यामुळेच ही अंडा भुर्जी एकदम जास्त टेस्टी होते. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅसची फ्लेम बंद करायची. आता मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं बटर घातलेलं आहे. बटर मेल्ट झालं की मग याच्यावरती मी थोडीशी मिरची पावडर घालतीये, बारीक चिरलेली कोथिंबीर घालतीये आणि मी पाव कट करून घेतले होते ते पाव याच्यामध्ये घालायचे आणि दोन्ही साईडनी छान असे हे पाव भाजून घ्यायचे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, एकदम टेस्टी होते ही अंडा भुर्जी. अगदी आपण स्ट्रीट स्टाईलमध्ये जशी करतो अगदी त्या पद्धतीने केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि अजून जर का आपल्या नगरी ठसका या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत. Thank you.